700 रुपयांच्या वस्तूची किंमत 15% वाढली तर वस्तूची नवीन किंमत किती? बघा, वस्तूची किंमत आहे 700 रुपये आणि ती 15% वाढली आहे. टक्के म्हणजेच 100. तर 15% वाढली म्हणजे 100ला 15 रुपये वाढले आहेत. 100ला 15 रुपये वाढलेले आहेत. तर 700ला किती रुपये वाढले? 700ला किती रुपये वाढले हे आपल्याला काढायचं आहे. आपल्याला आता इथं 3 राशी मिळालेल्या आहेत. तिरकस गुणाकार करूया आपण. बघा, 700 गुणुले 15 भागिले 100. 700 मध्ये 2 शून्य गेले, 100 मधले 2 शून्य गेले, खाली राहिले बघा 7 गुणुले 15. 15ला 7ने गुणल्यानंतर किंवा 15ने 7ला गुणल्यानंतर 105 येते. म्हणजे वस्तूची किंमत 105 रुपयाने वाढली. तर नवीन किंमत किती हे काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? 700 मध्ये 105 मिसळावे लागेल. 700 मध्ये 105 मिसळल्यानंतर 805 येते. म्हणजे वस्तूची नवीन किंमत झाली 805 रुपये. म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.